पहिल्याच दिवशी जिल्हाधिकारी परीक्षा केंद्रावर. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता बारावी अकरा फेब्रुवारीपासून सुरू झाली असून जिल्ह्यातील एकूण सत्याऐंशी केंद्रावर सदर परीक्षा घेण्यात येत आहे. पहिल्या दिवशीच जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांनी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयातील परीक्षा केंद्रास भेट दिली. तसेच परीक्षा केंद्रावरील शिक्षकांना महत्त्वाच्या सूचना केल्या. यावेळी जिल्हाधिकारी गौडा म्हणाले, परीक्षा केंद्र परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे सुरू असावेत. महाविद्यालयाच्या परिसरात परीक्षेच्या संबंधित व्यक्ती व्यतिरिक्त कुणीही अन्य व्यक्तीस प्रवेश देऊ नये. प्रत्येक पेपर सुरू होण्यापूर्वी प्रवेशद्वारावर विद्यार्थ्यांची योग्य तपासणी करण्यात यावी. तसेच महाविद्यालय परिसरातील झेरॉक्स सेंटर बंद आहेत याची खात्री करून घ्यावी. परीक्षेत कोणताही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता घ्यावी. यावेळेस केंद्र संचालक महेश मालेकर, उपकेंद्र संचालक राहुल मानकर व बैठे पथक मधील डी एस मोहर्ले आदी उपस्थित होते.